राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तसेच मित्रांनो सगळ्यांनी जय आदिवासी. तर मित्रांनो आता थोडी पाण्याची टंचाई बसली आमच्याकडं, एक दोन दिवस झालं, म्हणजे गावाकडून पाणी येत आहे आम्हाला, पण एक दोन दिवस झालं पाणीच नाही आला. मग त्याच्यामुळं आता आम्हाला ना झरेवर जायचे पाण्याला. जरा आमच्या घरापासून आमच्या वस्तीपासून थोडा लांब आहे खालच्या साईडला, मग तिकडे मस्त पाणी राहत आहे. तर चला आता आम्ही चालू आहे झरीवर पाण्याला. तर चला आमचा पाण्याला जरा कसं आहे ना तो मी आपल्याला दाखवतो मित्रांनो. तर आता आहे ना दोस्तांनो, आदित्य झोपलाय, मग आम्ही दोन्ही माणसं पाण्याला चालू ना, मग इकडं कोणीच नाही. मग त्याच्यामुळं आता चंदाना बसले इकडं, म्हणजे त्या मागच्या वेळेला स्वयंपाक दाखवला होता पा, तिनं स्वयंपाक केला होता. ती चंदाना आमच्याच जापा शेजारी राहते, म्हणजे आमच्या चुलत भावाची मुलगी आहे. मग तिला बसवला इकडं, ती दहावीला आहे, ती अभ्यास करीत बसले. मग आम्ही चालू आहे पाण्याला. एवढं हांडा रिकामं पडत हे पा. मग आता पियाच्या पाण्याची अडचण आहे मित्रांनो, तसा वापराय पाणी आपल्याला भरपूर आहे, पण मग आता चला मग रामचा आहे ना, आता हांडा रिकामं घेऊन निघाले, मी निघालो आता पाण्याला. चला आता पाण्याला आपण जाऊ आमच्या झरीवर. चला दोस्तांनो, चंदनाला ठेवलाय बसून इकडं, आता आदित्य तो झोपलाय ना, मग आम्ही चालू आहे आता पाण्याला त्या झरीवर. आता त्या झरीला ना मित्रांनो आमच्याकडं डवरा म्हणतात ती, म्हणजे असा खड्डा राहतो ना त्याच्यात पाणी, त्याला डवरा म्हणतात आमच्याकडं. पण काय बघा जरा म्हणतात, चला आमच्या काय मित्रांनी समजल नाही समजणार. तर चला आता इकडं पाठीमागं जायला लागेल. रामचा चायना घेतलं हांडा ते पा, मग बाकीचं मी घेतलं ती. म्हणजे तो जरा काय आमच्यापासून एवढा लांब नाही, जवळच आहे, पण थोडा ते झाडं दिसतात ना तिकडे खाली जायला लागेल, थोडासा असा धसाना खाली जायला लागत आहे, वर चढती यायला लागत आहे. तर दोस्तांनो हे पा चालू आहे पाण्याला मस्तपैकी चुंबळीला खांदेव टायल आणि हा हांडा घेतला आणि चालू आहे पाण्याला. रामदाची आई पुढे चाले, मी चालू आहे पाठीमागं. आता हे पा या झाडं दिसतात ना इकडं पोचलोय आपण खाली. आता या असं खाली जावं लागेल आपल्याला. आता काय झाडाली पाहणं नाही एकदम अशी काही झाडा हिरवी गारात पा खाली, तिकडं पाण्याचा एरिया थोडासा, त्या लिफ्टचं पाणी येत आहे ना तिकडं वावरांनी लोकांनी काही असं बागायत करेले, मग त्याच्यामुळं त्या गारव्यांना हिरवीगार झाल्या ती. आणि इकडं वरच्या साईडला पाणी नाही, त्याच्यामुळं काय पालवीच नाही पा. आणि हा गवर दिसतोय पा, जनावरं पाहतात ना आमच्याकडं, मग ते शेण ह्या टायमाला साचून ठेवतात ती, मग तो गवराचा उपयोग रोपा बुजायसाठी होतोय. आणि इकडं पुढं खत, शेणखत, म्हणजे पावसाळभर टाकलेला जो शेण आहे ना त्याचा खत तयार होत आहे. मग तो खत इडं आहे. मग आता आमचे लोक काय करतील मित्रांनो, जेव्हा पाऊस पडायला सुरुवात होईल ना तेव्हा तो वावराने पांगी त्याची विकती नाही ती, काय विकत्यात काय नाही विकती मित्रांनो. तर चला असा हा एरिया इकडं आपण जिकडं जरीव पाण्यावर चालू आहे ना, हा आपल्या शेताजवळ आहे. आणि तिकडं पहा झाडं किती हिरवीगार झाल्यात, जास्त करून तिकडे ना पिपरीची झाडं आहे ती. आता मस्तपैकी इकडं दोन असं गावठी बैल बांधत पा या बाबडी खाली सावलीला.
कारण मित्रांनो एकदा सकाळची चारून बांधली का गुरा मग सावला बांधतात अशी. मग याडानी वैरण, आता हे वैरण काढी ना मित्रांनो अजून आहे बाहेर, मग जनावरे अशी बांधायला लागतात, मग त्याली अशीच घालतात ती त्यांच्या पुढं. कारण मग आता राहणार ते काय काय नाही ना, मग अशी वैरण साठवून ठेवली जाते या गावात आहे. आणि इकडं वरच्या साईडला पेंड आहे भाताचा आणि पाणी पडतंय ना, मग उरला का त्या मळेवर भरून ठेवतात, नाही तर एखाद्या पडवेमध्ये सेपरेट भरून ठेवतात ती. आणि ह्या पाटे पा तिकून नाही का आपण गोदड्या धुया गेलतो तिकून असा वरून आला हा लिफ्टचा पाणी, ती लिफ्ट मी दाखवली वरच्या साईडला तिकडं हा पाण्याचा पाट आहे. आणि इकडं खाली ना आमच्या काही शेतकरी बांधवांनी ना भुईमुग केला आहे. आता भुईमुग ह्या टायमाला ना मित्रांनो बराच उशीर होईल, पण मग आम्हाला पाणी थोडा उशिरा भेटला होता ना. मग चला आता या पा मस्त आळी फुटलं ती झाडली इकडं पाना या पाठ आहे ना, मग गारवा राहत आहे ना पाणी घेतात ती. मग इकल्या झाडाली मस्त पालवी आहे पा, एकदम हिरवागार रान दिसत आहे. आणि इकडे पहा मित्रांनो या झाडामध्ये कोंबड्या बसल्यात या पा, ह्या आमच्या वस्तीवरच्या कोंबड्यात. आता कोंबड्या पाळणे ह्या आमचे माणसं पाळतात मित्रांनो कोंबड्या, काही विकाय होत्यात, काही घरच्या अंडी खाया, काही कापून खायला मित्रांनो. तर चला आता कोंबड्या बसल्यात तिकडं मस्त. आता ही पपई होती इकडं पा झाडाली इकडं आंब्याचं झाड आहे ते पा आंबे, मग त्याली मस्तपैकी बाहेर आले, पण आता ढगाळ वातावरण नाही मित्रांनो सारखा, त्याच्यामुळं काही शक्यताच नाही. आणि आता या जरी आपण पोचलो आहे रामदाची आई पुढं होती ना, मी आपली व्हिडिओ बनतो तर मागं थोडा, मग ती पुढं आले पा, मग ती हांडा कशी ते हजार आहे पा इकडं खड्डा दिसतोय पुढं ना, तो मी मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवला होता आपल्याला, पण चला आज पाण्याला आलो आहे ना, मग तोही दाखवतो आज डबल एकदा, कारण इकडंच पाण्याला आलो आपण. मी हांडातला घासायला. चला आता त्या झऱ्यात उतरू आपण वरच्या साईडला, असा रचून घेतलाय पा इटाने मस्त, म्हणजे माती पडत नाही त्याच्यात. आणि त्याला भरपूर पाझर आहे वरून, त्या असा कपारीसारखा आहे ना, त्याच्यातून पाणी येत आहे. वरच्या वावरांनी पाणी भरला का तो पाझर येतोय. तसा उन्हाळ्यात पाणी नाही राहत मित्रांनो याला, पावसाळ्यात भरपूर पाणी राहत आहे, हे एवढा खड्डा भरेल राहत आहे पावसाची. मग आमचे लोक पाणी नसलं का मग इकडेच येतात पाण्याला. हा खराटा दिसतोय पा, खराटा म्हणजे सेवा झाला का मग साफ करायचा. आता साफ केले हो मित्रांनो, त्या पाणी कुठं कसा काढतात माहिती आहे का, ही नळी लावली पा इथं, असा होल पाडला इथं, मग ह्या नळीना पाणी काही खाली घेतात ती आणि त्या उपसून काढतात ती, टपाना काय नाही, पण नळीना पाणी खाली कसा घेता पा मी दाखवतो आपल्याला. असा होल पाडलाय त्याला आणि इकडं नळी बाहेर काढली पा.
ही पाही नळी बारीक, म्हणजे असा मोरीसारखा बारीक मोरी. आणि ही जी बारीक नळी आहे ना ही अशी वर ठेवली त्यात आणि मग तिच्या खाली घेतली का लगेच पाणी येत आहे तिच्यातून. मी दाखवतो पहा आपल्याला.
तर दोस्तांनो मग तिकडं होल पाडला का नाही आतल्या साईडला त्या झऱ्याला, मग त्या जास्त पाणी खराब झाला का मग त्या ह्या नळी वाटं काढून द्यायला लागत आहे. तर चला आता ह्या नळीला कसं पाणी येत आहे ना त्या मी आपल्याला दाखवतो आतून.
हे पहा आता ही नळी आहे ना ठेवेल तर मग ही आता खाली काढू. खाली केली का लगेच पाणी येत आहे, कारण ती जागा उंच आहे ना. मग दाबाना पाणी जसं काय असा खाली निघून येत आहे. मग इकडंच भांडी भरू आपण. भांडी भरायला मस्त या हांडं बिंड भरायला. हे पहा पाणी लगेच चालू झाला. खाली केली का नळी लगेच पाणी येतं हे पहा. आणि हे पहा असं मस्तपैकी पाणी आता कळशी हांडं इथंच भरून घेणार आहेत आपण. आणि हे जर भरलं ना मित्रांनो, जास्त ओव्हरफ्लो पाणी झालं ना तर मग इकडं आमचं शेतकरी बांधव काय करतात माहिती आहे का, आयडिया काय केले पहा, मी ती आयडिया दाखवतो आपल्याला. हा मोठा पाईप आहे, काळा पाईप. मग ह्या नळीचं जे पाणी राहतं आहे ना, ही नळी ह्या पाईपात घालून देते. मग ह्या पाईप असा खाली पसरत नेल्याचं पहा पाईपलाईन बारीक. मग या फुकटचा पाणी ना मित्रांनो, जास्त पाणी झाली हो मग इकडं खाली मका काही बाजरी पेरले ना, ह्यो पाईप असा लांब पसरत नेलाय पहा खाली. मग ती नळी पाणी चालू झाला का हिच्यात टाकून द्यायची. मग त्या पाणी असा ह्या पाईपाना खाली जात आहे. आणि मग ही बाजरी शेळू काय केलं ना जनावरांसाठी, मग द्यायचा भरून त्या ओपेली, जेवढा भरेल तेवढा भरेल. तर हा इकून पाईप असंच आणलाय पहा. चला आता रामचा चायचा चला ये तिकडं पाणी भरायचं काम. वातावरण मित्रांनो इकडं मस्त आहे. कसं आहे पाण्याचा एरिया ना, झाड आहे मस्तपैकी अशी हिरवीगार फुटल्या ती.
तर दोस्तांनो पाणी भरपूर असल्यामुळं आता आपलं हांडं भरलं, त्या खाली नळीला भरलं काय बाकीचं बाकीचं वरही भरलं. मग आता हे उचलून आपण चुंबळ बिंबळ करू मस्तपैकी आणि जाऊ घरात, कारण आधी ते झोपेले ना मग तिकडं चंदनाला ठेवलं आहे. मग चला आता आपल्याला चुंबळ बिंबळ करून जायचे घरा मित्रांनो.
चला आता आहे ना आपलं हांडं भरलं, मग आता हांडाच उचलायची तयारी आहे. पण तोपर्यंत आता रामदाची आई चुंबळ करते. एक कळशी राहिले भरायची आपली ना, मग ती कळशी भरून मग चुंबळ करायचे आणि मग आपण निघणार आहे ती. मित्रांनो ह्या पहा या पिपरी झाड आहे तिकडं बरं का, जास्त याला जुनी झाड आहेत पिपरी. आता ती पिपर म्हणजे बारीक फळ राहत आहे. मी दाखिल एखादी फळं आला का त्याला, आता त्याला फळं नाही. आमच्या गावाकडल्या मित्रांना माहिती आहे. मग त्याला पाला फुटला आहे मस्तपैकी. पावसाच्या झाडांनी ना जास्त घनदाट झाडं होतात मित्रांनो, जास्त जंगल होतं एकदम हिरवळ. पावसाचं वातावरण नाही या वर्षीचा मी इंटरेस्टिंग वातावरण आपल्याला दाखवणारच आहे. मागच्या पावसाचा दाखवला. चला आता मस्त झाड आलं, पाणी फुटले ह्या पाय इकडल्या साईडला आहे पाणी आहे संबंध. इकडं खाली आपलं शेत आहे, इकडं आपण इकडे पाणी नेतोय. आता आपण वावरावा लावल्यात, तिकडे काही बाजरी करणार आहेत खायला, काही शेळ्यांसाठी खाते. आपणही पाणी घेतलं मित्रांनो या लिफ्टचा.
चला आता रामदाच्या आईचं चालाय चुंबळ करायचं काम, म्हणजे हांडा उचलायची ती. मग आता दोन हांडं घेऊन रामदाची आई चाले पुढं. याला दुडी म्हणतात आमच्याकडे, दुडीची भांडी मित्रांनो. आणि मित्रांनो उन्हात आणत यायचा मला ना लय वायता घेत आहे. मी घेतलं एक हांडा, मी एकच घेतला, मला उचलून द्या कोण नव्हतं ना. चला आता चालू आहे. आता ह्या घराजवळ पोचलो आहे आपण. तर आता हांडा घ्यायला चंदनाला आपण इकडं बसून ठेवले ना, मग ती हांडा घ्या आली ती पा. मग तिनं घेतला हांडा. उन्हाशी मित्रांनो लय तकलीफ होते या पाण्याची म्हणलं तर, सकाळची संध्याकाळची जमत आहे, पण आता कसं आहे चालूच राहत आहे मित्रांनो. वातावरण थोडं ढगाळ झालं आहे आज. आता भावा हांडा घ्या सांगतो रामदाच्या आईला.
तर उन्हामध्येच पाणी घेऊन आलो, त्याच्यामुळे ना मोकार घाम झाला आहे पा, टायला ना पुसून काढू घाम आणि दसा नाही वर यायला लागत आहे. तर मित्रांनो पाणीच घेऊन आलो, तरी पण तिकडून नाही पाणी पिऊन आलतो आणि येता येता पुन्हा ताण लागली, तर पुन्हा थोडासा पाणी पिऊन घेऊ. जरी एवढा काय गार पाणी नाही राहत, थोडा तापत आहे, ऊन होत आहे ना, आणि ते पाणी एवढं काही जित नाही मित्रांनो, त्या लिफ्टचं पाणीवर मुरत आहे ना, मग त्याच्यामुळं मग ते थोडा गरमच राहत आहे या टायमाला. सकाळची मात्र चांगला गार राहत आहे. आणि ज्या नॅचरल जे आपलं राहत आहे ना पाणी ओरिजिनल पाण्याचा, ते गारच राहत आहे. तर चला आता पाणी बिणी पिलो, थोडा दम खाऊ आणि आता आपल्याला पुन्हा शेळा सोडायची ती. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा हा छोटासा आमचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.